नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी ज्या पुस्तकाचा मला स्वतःला खूप फायदा झाला ते पुस्तक सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून या पुस्तकातील प्रत्येक घटक रोज एक याप्रमाणे रोजच्या लयमध्ये घेत आहे. त्यामधले दिवस 17 जे आहेत ते काल पूर्ण झालेले आहेत. हे निम्म पुस्तक पूर्ण झालेलं आहे आणि आज दिवस 18वा आहे. उदाहरण बना. आता उदाहरण बना म्हणजे काय, विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे ते यामध्ये सांगितलेलं आहे. मग सर वर्गामध्ये आल्यानंतर एक प्रश्न विचारतात की हॉटेल व्यवसायामध्ये उत्तुंग कामगिरी करणाऱ्या एका मोठ्या व्यावसायिकाचं नाव मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याचं पुस्तकही सांगितलेलं आहे. तुमच्या ते लक्षात आहे का?
त्यावेळी एक मुलगा म्हणतो, हो सर, इडली ऑर्किड आणि मी, विठ्ठल कामत यांचं पुस्तक. आणि ते पुस्तक सांगितल्यानंतर सर म्हणतात की विठ्ठल कामत जे आहेत ते डायरेक्ट पंचतारांकित हॉटेलचे मालक झाले का? तर नाही. त्यांनी त्यांचा जो व्यवसाय आहे तो इडलीपासून सुरू केला. म्हणजे छोट्या प्रमाणामध्ये व्यवसाय सुरू करून ते या पदापर्यंत पोहोचले. आणि त्यांनी जे हॉटेल बनवलेलं आहे, निर्माण केलेलं आहे, ते इको फ्रेंडली हॉटेल आहे की या हॉटेलमधून कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही आणि म्हणून हॉटेल व्यावसायिकांसाठी ते एक उदाहरण बनले. मग उदाहरण म्हणजे काय? तर सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा काहीतरी वेगळं काम करणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत, ज्या व्यक्तींकडे पाहिल्यानंतर इतरांना त्याचं अनुकरण करावंसं वाटतं, त्यांना उदाहरण असं म्हटलेलं आहे. आणि मग यासाठी खूप काही वेगळंच केलं पाहिजे असं नाही आहे. जसं सुरुवातीला या पुस्तकात सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःचे गुण आणि दोष पहा, त्याचबरोबर तुमची आवड काय आहे, तुम्ही काय चांगलं करू शकता हे बघा आणि मग त्यानंतर तुम्ही ठरवा की आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे. म्हणजे स्वतःची आवड समजल्यानंतर, आपण काय चांगलं करू शकतो हे समजल्यानंतर ते काम छोटं की मोठं हे बघू नका. फक्त त्या क्षेत्रामधली अधिकाधिक माहिती मिळवून आपल्याला पुढे कसं जाता येईल याचा तुम्ही विचार करा आणि मग तुम्ही इतरांसाठी उदाहरण बनाल. सर्वसामान्य आयुष्य जर जगायचं असेल तर त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही, पण ज्यावेळी आपल्याला ध्येयपूर्ती करून खूप काही मोठं काम करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला हे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून विद्यार्थी वयामध्ये तुम्ही स्वतःची ओळख हे करून ठरवा की तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये उदाहरण बनायचं आहे. आणि मग हे विठ्ठल कामतांचं मोठं उदाहरण दिल्यानंतर सरांनी मग छोटी छोटी उदाहरणं दिलेली आहेत. आता भडंगचं जर बघितलं तर काही भडंग खूप फेमस आहेत त्या त्या भागामध्ये, काही वडापाव जे आहेत ते वडापावसुद्धा तेवढेच फेमस आहेत आणि त्या व्यक्ती या छोट्या छोट्या व्यवसायातून सुद्धा खूप मोठ्या झालेल्या दिसतात. आणि म्हणजे परिस्थिती असो किंवा नसो, कर्तृत्व जे आहे ते कर्तृत्व ज्यावेळी उल्लेखनीय होईल, इतरांनी अनुकरण करावं असं होईल, तेव्हा आपण नक्कीच उदाहरण बनू. म्हणजे वि. स. खांडेकर यांनी म्हटलेलं आहे की उदाहरण जे आहे ते अपवादात्मक असते, पण त्याने नियमच सिद्ध होतो. आणि मग ज्याला आयुष्यामध्ये चांगलं यश मिळतं ती व्यक्ती म्हणजे उदाहरण असं मुलांना समजतं. आणि मुलंसुद्धा मग आपापल्या शेजारी कोणी कोणी चांगलं करिअर केलेलं आहे त्यांची नावं सांगायला सुरुवात करतात.
शिव खेरांनी you can win या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे, great people do not do different things but they do them differently. जे आपण महान व्यक्ती म्हणतो तर महान व्यक्ती ज्या आहेत त्या काहीतरी वेगळं करतात असं नाही, पण ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत त्याच ते वेगळ्या पद्धतीनं करतात. आता अनेक पुस्तकांचं वाचन केल्यानंतर तुम्हाला समजेल की महान व्यक्तींच्या अशा कोणत्या सवयी आहेत की ज्या त्यांना महान बनवतात. तर साधी साधी उदाहरणं आपण स्वतःवरून जर बघितलं तर सकाळी लवकर उठणे बघा, की सकाळी लवकर उठण्याची सवय बहुतांशी ज्या व्यक्ती महान आहेत त्यांना असते. आणि जर मग आपण आपला विचार केला तर आपल्याला सकाळी उठायचं म्हटलं की आळस येतो, किंवा इतर दिवशी आपण सकाळी उठतो पण ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळी नक्कीच आपल्याला आळस वाटतो. आणि म्हणून 24 तासामधला बहुतांशी वेळ जो आहे तो आपला झोपेमध्ये जातो. या उलट ही जी महान लोकं आहेत ती सकाळी लवकर उठून म्हणजे त्यांचं जे काही काम असेल त्या कामासाठी आपला वेळ देतात आणि म्हणून ती लोकं आयुष्यामध्ये यशस्वी होतात. आता अभ्यास सगळेच करतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला अभ्यास, गाणी सगळेच म्हणतात पण लता दिदींनी म्हटलेली गाणी, समाजसेवासुद्धा बरेच जण करतात पण बाबा आमटेंनी केलेली समाजसेवा, राजकारणसुद्धा बरेच लोक करतात पण यशवंतराव चव्हाण यांच्यासारखा राजकारणी, म्हणजे माझ्यासारखे शिक्षक पण खूप असतील पण साने गुरुजींसारखा शिक्षक की ज्याची आठवण वर्षानुवर्षे समाजाला होत राहते. म्हणजे अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील की ज्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे. मुलांनो, तुम्ही सुद्धा ज्यावेळी शिकत आहात त्यावेळी हा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला सुरुवात करायला हवी आणि स्वतःचा शोध घेऊन त्याप्रमाणे प्रयत्न करायला हवेत. डॉक्टर, इंजिनियर, वकील यापेक्षा आपल्याला काही माहितीच नसतं. कोणालाही लहान मुलांना ज्याच्या मोठं झाल्यावर काय होणार, तर ते लगेच उत्तर देतं डॉक्टर किंवा इंजिनियर. यापेक्षा सुद्धा खूप वेगवेगळी क्षेत्र आहेत, त्या सगळ्या क्षेत्रांची माहिती करून घ्या आणि तुम्हाला काय चांगलं जमेल त्या क्षेत्रामधली संपूर्ण माहिती गोळा करून त्याप्रमाणे ध्येयाच्या दिशेने पाऊल टाका. तुम्ही नक्कीच समाजासाठी एक उदाहरण बनाल. विम्बल्डन विजेता टेनिसपटू ऑर्थर ॲश यांनी म्हटलेलं आहे की मी सगळंच करेन असं म्हणण्यापेक्षा आपल्या आवडीची गोष्ट जी आहे ती आवडीची गोष्ट निवडून त्यामध्ये आपण प्रभुत्व मिळवावं आणि तेही इतकं की इतर लोकांनी आपल्याकडे उदाहरण म्हणून पाहावं. म्हणजे एवढ्या वरती आपण ज्यावेळी पोहोचू ध्येयाच्या अंतिम टप्प्यात, त्यावेळी लोक नक्कीच आपला आदर्श घेतील. ध्येयवाक्य बनवलं आणि मग या ध्येयप्राप्तीचे मार्ग आपण शोधले. आता ती तुमची ध्येयप्राप्ती जर इतरांहून वेगळी असेल तर तुम्ही उदाहरण झाला. आता बघा, घरामध्ये सुद्धा आपण ज्यावेळी आपली मुलं अभ्यास करत नाहीत त्यावेळी आपण लगेच त्यांना म्हणतो की अरे बघ तो मुलगा, त्याची किती परिस्थिती गरीब आहे, कष्ट करून तो शिकला आणि आता मोठा अधिकारी झाला आहे. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा घरामध्ये आपल्या मुलांना सांगत असताना, अभ्यासाचं महत्त्व सांगत असताना सुद्धा आपण वेगवेगळी आजूबाजूची उदाहरणं की जी परिस्थिती चांगली नसताना सुद्धा अभ्यास करतात, मोठी होतात, ती उदाहरणं आपण आपल्या मुलांना देत असतो. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी लाईव्हवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. ध्येयाची आग जी आहे, म्हणजे काहीतरी करण्याची आग मुलांमध्ये निर्माण झाली पाहिजे, कारण हेच वय असतं, विद्यार्थी वय जे आहे त्याच वयामध्ये जर ही आग निर्माण झाली तर वाटेल ती गोष्ट मुलं मनात आणली तर करू शकतात. पण सध्याच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर मोबाईल, TV या आणि आजूबाजूचं वातावरण जे आहे त्यामुळं ही सगळी जी मुलं आहेत, जी शिकत आहेत, त्यांचं डायव्हर्जन म्हणजे त्यांचं अभ्यासामध्ये जेवढं लक्ष लागायला पाहिजे तेवढं लागत नाही. कधी कधी मला पण असं वाटतं की ज्यावेळी आपण शाळेमध्ये होतो त्यावेळी पण जर मोबाईल असते तर कदाचित असंच झालं असतं. कारण ज्यावेळी आजूबाजूला सगळं परिसर बदललेला असतो, नवीन नवीन गोष्टींचा शोध लागलेला असतो, त्यावेळी मग त्या गोष्टी वापरावंसं वाटणं, त्याच्या आहारी जाणं हे साहजिकच आहे. आणि म्हणूनच आपण यामधून थोडा पर्याय काढूया. म्हणजे पूर्ण मोबाईल मुलं तर बघायचं सोडून देणारच नाहीत, तर मग दिवसातील ठराविक वेळ जो आहे तो तू मोबाईलसाठी वापर किंवा मोबाईल घेऊन बसू शकतोस, पण काही वेळ तरी तू अभ्यासासाठी दे, असं मुलांना सांगून आपण प्रयत्न करू शकतो. तर उदाहरण बना म्हणजे जे काही आपली आवड आहे त्या क्षेत्रामध्ये आपण उत्तुंग कामगिरी करून इतरांनी आपला आदर्श घ्यावा असं काहीतरी आयुष्यामध्ये करणं. म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये आपलं वेगळेपण, श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी अभ्यासाला आणि श्रमाला कोणताच पर्याय नाही.
स्वीकारलेल्या कामामध्ये आपण इतकं गढून जायला पाहिजे की आपल्याला दुसऱ्या कोणत्या गोष्टीचं स्मरणच होऊ नये. ध्यानी मनी स्वप्नी फक्त जे आपण ठरवलेलं आहे ते कामच असलं पाहिजे आणि त्यासाठी जे भोगावं लागेल ते भोगायचं, पण आपली दृष्टी जी आहे ती दृष्टी मात्र स्वीकारलेल्या कामावरच, आपल्या ध्येयावरच असायला हवी. सावित्रीबाई फुल्यांनी तत्कालीन स्वतःला विद्वान समजणाऱ्यांचे दगड, दोंडे आणि शेणाचे गोळे मारले आणि त्याचमध्ये सुद्धा पुण्यामध्ये त्यांनी त्या शाळा सुरू केली आणि म्हणून आज पुणे विद्यापीठाला त्यांचं नाव दिलं गेलं आणि महात्मा फुल्यांचं जे नाव आहे ते कृषी विद्यापीठाला दिलं गेलेलं आहे. म्हणजे त्यासाठी काही त्यांना त्रास सहन करावा लागला नाही का? तर नाही, त्यांना खूप त्रास सहन करावा लागला आणि म्हणून आज त्यांची नावं आपण विद्यालयांना देतो आहे. म्हणजे ही आपल्यासाठी एक आदर्श उदाहरणं आहेत. समाजासाठी काम केलेल्या लोक जी आहेत ती आपल्यासाठी उदाहरण आहेत. मुलांनो, जगायचंच आहे ना, तर आपण उदाहरण बनून जगूया. दोन वेळेचं जेवण, कपडा लत्ता, घर, वाहन सगळ्यांकडेच आहे. मग जगणे एवढेच काय? आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपली एखादी विशिष्ट ओळख राहणार नसेल तर आपलं जगणंच व्यर्थ आहे. आणि हो, तुम्हाला हेही सांगून ठेवतो की चांगल्याचे उदाहरण बना, वाईटाचे अजिबात नको. अट्टल दरोडेखोर, कमालीचा भ्रष्टाचारी, व्यसनी, छंदी फंदी ही आपली ओळख नव्हे, हे ध्यानात असू द्या. त्यापेक्षा सामान्य राहिलेलं चांगलं. किमान जगाला आपल्यापासून काही त्रास तरी नाही. सर म्हणतात दीर्घश्वास घेऊन, पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही. हा मनुष्य जन्म एकदाच आहे, काळ कोणासाठीही थांबत नाही. म्हणून उदाहरण बनण्याच्या कामाला तुम्ही लागा आणि उदाहरण बनूनच या जगाचा तुम्ही निरोप घ्या. पण हे सगळं करीत असताना आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करू नका. शरीराकडे दुर्लक्ष करायचं नाही म्हणजेच काय करायचं हे आपण पुढील भागामध्ये पाहूया. म्हणजे या पुढचा भाग जो आहे, दिवस 19वा जो आहे तो आहे आरोग्य सांभाळा. सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की या पुस्तकाचं नाव जरी संवाद विद्यार्थी मित्रांशी असलं तरीसुद्धा या पुस्तकातली जी माहिती आहे ती ज्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आपलं ध्येय पूर्ण करायचं आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी, शिक्षकांसाठी, पालकांसाठी, सगळ्यांसाठीच उपयुक्त आहे. तर संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकाची पूर्ण ऑडिओ बुक जे आहे ते प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर PUSTAK PARICHAY या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या पुस्तकांचा परिचय गेले 5 वर्ष मी या चॅनलवर करून देत आहे. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आजचा भाग जो आहे उदाहरण बना तो पूर्ण झालेला आहे. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं तेही सांगितलं तर बरं होईल. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. लाईव्हवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक तुम्हाला आवडलं का तेही सांगा.